नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र हवामान खाते या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आहे 30 ऑक्टोबर. आपण आता बघणार आहोत कोणत्या ठिकाणी जोरदार पाऊस तर कोणत्या ठिकाणी वातावरण ढगाळ असणार आहे. पण त्या अगोदर तुम्ही चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, कमेंट करा, लाईक करा, व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तुम्ही बघू शकता की नाशिक या ठिकाणी वातावरण पूर्णतः ढगाळ राहील. नाशिक, त्र्यंबक, इगतपुरी या ठिकाणी सकाळ सुमारास वातावरण पूर्णतः ढगाळ राहण्याची दाट शक्यता आहे. त्याचबरोबर मनमाड, चाळीसगाव, मालेगाव, धुळे, पारोळा, जळगाव या ठिकाणी सुद्धा वातावरण ढगाळ राहण्याची दाट शक्यता आहे. नंदुरबार, साक्री या ठिकाणी वातावरण थोडेसे कोरडे तर काही ठिकाणी आपल्याला ढगाळ राहण्याची दाट शक्यता आहे. सेंधवा या ठिकाणी सुद्धा वातावरण हे ढगाळ राहील. मुंबई साईड जर बघितली तर तुम्ही बघू शकता की मुंबई, कल्याण, डोंबिवली, खोपोली या ठिकाणी जोरदार पाऊस आपल्याला सकाळ सुमारास पडताना दिसणार आहे. डहाणू, पालघर, वाडा या ठिकाणी वातावरण ढगाळ राहील. तर गोरेगाव, चिपळूण, रत्नागिरी, राजापूर, सावंतवाडी या ठिकाणी सुद्धा वातावरण ढगाळ तर काही ठिकाणी कोरडे राहण्याची दाट शक्यता आहे. आपल्याला कोल्हापूर, निपाणी, सांगली, विटा, कराड, विडूज, सातारा या ठिकाणी बघितलं तर वातावरण ढगाळ तर काही ठिकाणी हलक्या स्वरूपात पाऊससुद्धा पडताना दाट अंदाज आपल्याला या ठिकाणी येत आहे. पुणे विभागामध्ये पुणे, जेजुरी, दौंड, बारामती, लोणंद, फलटण, लवासा या ठिकाणी सुद्धा वातावरण ढगाळ तर काही ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊससुद्धा पडण्याचा दाट अंदाज आपल्याला सकाळ सुमारास येत आहे. दौंड, करमाळा, बार्शी, तुळजापूर, इंदापूर, बारामती, पंढरपूर, सोलापूर या ठिकाणी वातावरण हे ढगाळ राहण्याची दाट शक्यता आहे. अहिल्यानगर भागामध्ये जामखेड, बीड, काईज या ठिकाणी सुद्धा वातावरण हे ढगाळ राहील. तर राळेगाव, श्रीगोंदा, कर्जत, शिरूर, अळकुटी या ठिकाणी सुद्धा वातावरण हे ढगाळ राहण्याची दाट शक्यता आहे. पाथर्डी, भगूर, घोडेगाव, राहुरी या ठिकाणी वातावरण कोरडे तर काही ठिकाणी ढगाळ राहील. तर घारगाव, संगमनेर, श्रीरामपूर, गंगापूर, पैठण, संभाजीनगर, वैजापूर, कोपरगाव, येवला, सिन्नर, निफाड या ठिकाणी वातावरण पूर्णतः सकाळ सुमारे ढगाळ राहण्याची दाट शक्यता आहे. तर काही ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊससुद्धा पडू शकतो. अमरावती आणि नागपूर विभागात जर बघितलं तुम्ही बघू शकता की अमरावती, करजाना, यवतमाळ, आर्वी, अचलापूर, वरुड या ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस पडण्याचा दाट अंदाज आपल्या सकाळ सुमारास येत आहे. त्याचबरोबर पुसद, हिंगोली, उमरखेड, आदिलाबाद, निर्मल, यवतमाळ, वाशिम या ठिकाणी सुद्धा हलक्या स्वरूपाचा तर काही ठिकाणी जोरदार पाऊस होण्याचा दाट अंदाज आपल्याला दिसत आहे. पंढरपूर, चंद्रपूर, कापसी, कंकेर, गोंदिया, नागपूर या ठिकाणी मात्र जोरदार पाऊस आपल्याला सकाळ सुमारास होताना दिसणार आहे. तर त्याचबरोबर तिथं आपल्याला उमरेड, डिग्रस तसेच भंडारा या ठिकाणी सुद्धा जोरदार पाऊस आपल्याला सकाळ सुमारास होताना दिसणार आहे. आपण 12 सुमारास बघितलं तर गोंदिया, नागपूर, रायपूर, कंकेर, रापसी या ठिकाणी सुद्धा दुपार सुमारास जोरदार पाऊस होण्याची दाट अंदाज आपल्याला येत आहे. तर मोकाना तसेच उमरेड, मंडोली, गोटी, नागपूर या ठिकाणी सुद्धा हलक्या स्वरूपात तर काही ठिकाणी जोरदार पाऊस होताना दिसणार आहे. अमरावती, आर्वी, वर्धा, मोकाना, यवतमाळ या ठिकाणी वातावरण ढगाळ असण्याची शक्यता आहे. तर पुसद, उमरखेड, आदिलाबाद या ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊससुद्धा पडण्याचा दाट अंदाज आपल्याला या ठिकाणी येत आहे. नांदेड, परभणी, अहमदापूर, उदगीर, लातूर, परळी, माजलगाव या ठिकाणी वातावरण ढगाळ असणार आहे. तर बीड, कायज, पेठ, तुळजापूर, बार्शी, करमाळा, जामखेड या ठिकाणी कोरडे तर काही ठिकाणी वातावरण हे ढगाळ राहील. दौंड, जेजुरी, बारामती, इंदापूर, पंढरपूर, सोलापूर, वडूज या ठिकाणी वातावरण पूर्णतः ढगाळ राहण्याची दाट शक्यता आहे.
पालघर, मुंबई या ठिकाणी आपल्याला दुपारा सुमारासुद्धा जोरदार पाऊस होताना दिसणार आहे. तर नाशिक या ठिकाणी वातावरण पूर्णतः ढगाळ राहील. इगतपुरी, त्र्यंबक या ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस सुद्धा पडण्याचा अंदाज आपल्याला दिसत आहे. तर मनमाड, मालेगाव, धुळे, बरोडा, जळगाव, साक्री, शिरपूर, नंदुरबार, नवापूर या ठिकाणी वातावरण हे ढगाळ राहील. 5च्या सुमारास बघितलं तुम्ही बघू शकता की वातावरणामध्ये खूप मोठा बदल होताना दिसतो आहे. नवापूर, साक्री, नंदुरबार, शिरपूर, सेंधवा या ठिकाणी जोरदार पाऊस आपल्याला 5च्या सुमारास होताना दिसणार आहे. धुळे, परोळा, जळगाव, बुरहानपूर या ठिकाणी सुद्धा वातावरण हे पूर्णतः पावसाचं असणार आहे. जोरदार पाऊस त्या ठिकाणी होऊ शकतो. नाशिकच्या उत्तर भागामध्ये मनमाड, मालेगाव, चाळीसगाव, वैजापूर, संभाजीनगर, सिल्लोड, चिखली या ठिकाणी सुद्धा हलक्या स्वरूपात ढगाळ वातावरण राहील. तर काही ठिकाणी जोरदार पाऊस होण्याचा दाट अंदाज आपल्याला दिसत आहे. अमरावती, अकोला, पुसद, आदिलाबाद, चंद्रपूर, लोणावळा या ठिकाणी वातावरण पूर्णतः ढगाळ तर काही ठिकाणी जोरदार पाऊस होण्याचा दाट अंदाज आपल्याला या ठिकाणी येत आहे. नांदेड विभागामध्ये सुद्धा जोरदार पाऊस होईल. तर माजलगाव, परळी, अमलापूर, दिगलोर, उदगीर, लातूर, पेठ, बार्शी, काईसबीड, जामखेड, करमाळा या ठिकाणी मात्र वातावरण पूर्णतः कोरडे राहण्याची दाट शक्यता आहे. श्रीरामपूर, वैजापूर तसेच कोपरगाव, वैजापूर, सिन्नर, संगमनेर या ठिकाणी वातावरण ढगाळ तर काही ठिकाणी कोरडे राहण्याची दाट शक्यता आहे संध्याकाळच्या 5च्या सुमारास. अहिल्यानगर भागामध्ये राळेगाव, खाडा, शिरूर, अळकुटी, श्रीगोंदा, कर्जत, जामखेड, दौंड, राहू, चाकण, मंचर, जुन्नर या ठिकाणी वातावरण पूर्णतः ढगाळ तर काही ठिकाणी कोरडे राहण्याची दाट शक्यता आपल्याला दिसत आहे. सातारा, कराड, विटा, वडूज, चिपळूण, गोरेगाव, सावंतवाडी, पणजी या ठिकाणीसुद्धा कोकण भागामध्ये वातावरण पूर्णतः कोरडे राहण्याची दाट शक्यता आहे. सोलापूर, लातूर, बिदर, बीड या ठिकाणी सुद्धा वातावरण हे पूर्णतः कोरडे राहण्याची दाट शक्यता आहे. संभाजीनगर विभागामध्ये रात्रीच्या सुमारास पैठण, अहिल्यानगर, श्रीरामपूर, वैजापूर, जालना या ठिकाणी वातावरण ढगाळ असेल. सिल्लोड, चिखली, लोणार, वाशिम, पुसद, हिंगोली, उमरखेड, खामगाव, अकोला, करजाना या ठिकाणी सुद्धा वातावरण पूर्णतः ढगाळ राहण्याची दाट शक्यता आहे. नाशिक विभागामध्ये सुद्धा इगतपुरी, त्र्यंबक, नाशिक या ठिकाणी वातावरण ढगाळ असेल तर मनमाड, मालेगाव, चाळीसगाव या ठिकाणी वातावरण पूर्णतः ढगाळ राहण्याची दाट शक्यता आहे. नंदुरबार, शिरपूर, सिंधुदुर्ग या ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस पडण्याची दाट अंदाज आपल्याला दिसत आहे. नवापूर, साक्री, धुळे, परोळा या ठिकाणी वातावरण मात्र कोरडे राहण्याची दाट शक्यता आहे. तर जळगाव, बुऱ्हाणपूर, खंडोबा तसेच सेंधवा या ठिकाणी वातावरण पूर्णतः ढगाळ तर काही ठिकाणी जोरदार पाऊस होण्याचे दाट अंदाज आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. मुंबई भागामध्ये मुंबई, खोपोली या ठिकाणी सुद्धा वातावरण कोरडे राहील. तर दापोली, रत्नागिरी, पणजी या ठिकाणी वातावरण पुन्हा एकदा ढगाळ होण्याची दाट शक्यता आपल्याला दिसत आहे. तर मित्रांनो, हे झाली रात्रीच्या उशिरापर्यंतची अपडेट. उद्याच्या व्हिडिओमध्ये पुन्हा एक आपण अपडेट घेऊन येणार आहोत. पण त्या अगोदर तुम्ही चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, कमेंट करा, लाईक करा, व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर करा. मित्रांनो, भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.